सीमा तपासणी केमिकलने भरलेला टँकर पलटी राष्ट्रीय महामार्गावर अपघातांची मालिका थांबण्याचे नाव घेईना गेल्या दोन तीन महिन्यात अनेक छोटे मोठे अपघात झालेत काही किरकोळ लोक जखमी झाले तर काहींना आपले प्राण गमवावे लागले अशातच नवापूर येथे बेडकीपाडा सीमा तपासणीजवळ महाराष्ट्र गुजरात सीमावर्ती भागात केमिकलने भरलेला टँकर पलटी झाल्याने भीषण अपघात झालाय या अपघातात टँकरमधून केमिकल लीक होऊन रस्त्यावर वाहू लागले मोठ्या प्रमाणात केमिकल रस्त्याच्या बाजूला शेतात जात असल्याने शेतकरी हवालदिल झाले होते घटनास्थळी महाराष्ट्र गुजरात सीमावरती नाकेबंदी करणारे पोलीस कर्मचारी असल्याने गुजरात व महाराष्ट्राचे पोलीस तात्काळ दाखल होऊन नागपूर सुरत महामार्गावरील वाहतूक थांबवून पर्यायी मार्गाने वाहतूक वळविण्यात आली यावेळी बॅरिकेड्स लावून रस्ता बंद करण्यात आला या अपघातात चालक किरकोळ जखमी झाला असून सुदैवाने टँकरमधील केमिकल ज्वलंतशील नसल्याने मोठा अनर्थ टळला नवापूर गर्जना न्यूज आपल्या हक्काचे व्यासपीठ